खळखळणारं पाणी या बंधाऱ्यातून वाहत आहे आणि वाहतं पाणी फेसाळत अतिशय चांगल्या पद्धतीचा नजराणा आपल्याला दिसत आहे. पण हा नजराणा पाहायला आपण आलेलो नाहीये, हे आपण आलेलो आहे एका वेगळ्याच गोष्टीसाठी आणि ती गोष्ट म्हणजे या अं, माण तालुक्यातील प्रसिद्ध असणाऱ्या या राणंद गावामध्ये आपण आलेलो आहोत. या राणंदमध्ये अं, राणंद गावातून मार्डी आणि सोकासन रस्त्याकडे जाणारा जो पूल आहे तो पूल सध्या उंची कमी असल्यामुळं त्या पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. माण तालुक्यामध्ये गेल्या पावसामुळं संपूर्ण ठिकाणी जे पाण्याचे स्रोत आहेत, तलाव आहेत, ओढे आहेत, नाले आहेत, हे पूर्ण क्षमतेने भरून व्हायला लागले आणि त्यामुळं या अ, पाण्यामुळं अ, त्या ओढ्यावरील नदीवरून असलेले बंधारेही वाहू लागले आणि ज्या अ, बंधाऱ्याच्या ठिकाणी असलेल्या पुलाची उंची कमी आहे त्या ठिकाणी मात्र हे पाणी त्या पुलावरून वाहतंय, हे आपण माझ्या पाठीमागे बघू शकता. अ, या राणंदमधील अ, पुला जो पूल आहे त्या पुलाची उंची कमी आहे आणि उंची कमी असल्यामुळं गेल्या पंधरा दिवसापासून अ, या पुलावरून पाणी वाहत आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता. आज राणंदगावचा आठवडी बाजार असतो. ओढ्याच्या पलीकडं सोकासन भागात आणि अ, या जे अ, वस्ती आहेत त्या वस्तीवर लोकांना बाजारसाठी येताना हा पूल ओलांडून अ, बाजार करण्यासाठी जावं लागतं. मात्र त्यांना अ, या पाण्यातून वाट काढत अ, पुढं अ, बाजार तळ गाठावा लागतो. ही उंची कमी असल्यामुळे या सगळ्या अडचणी अ, या- यायला लागलेत. राणंदगाव ऊस क्षेत्रासाठी प्रसिद्ध असल्यामुळं इथं प्रत्येक वर्षी ऊस टोळीच्या तोड्या मोठ्या प्रमाणात येतात आणि त्या अ, गावात अ, अशा विखुरल्या त्या ठिकाणी त्या अ, राहतात. त्यामुळं या ज्या लोकांना गावातला ये जा करायला लागती तो हा प्रमुख मार्ग आहे आणि त्या प्रमुख मार्गावरती सध्या आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता हे पूर्णपणे पाणी भरलेलं आहे आणि त्या पाण्यातून वाट काढत अ, वाहन असेल किंवा अ, प- लोकांना अ, जावं आणि यावं लागतंय. या अ, राणंदच्या मली सोकासन रस्त्याच्या नजीक अ, एक मोठं माध्यमिक विद्यालय आहे, त्याचबरोबर प्राथमिक शाळा सुद्धा आहे. आता थोड्या दिवसात शाळा सुरू झाल्यानंतर अ, या मुलांना याच पाण्यातून वाट काढत जावं लागणार आहे. या ठिकाणी पाण्यातून येत असताना जर काही अनुचित गंभीर घटना घडली तर त्याला जबाबदार कोण हे अ, महत्वाचं आहे. त्यामुळं या ठिकाणी पुलाची उंची वाढणं हे अतिशय महत्वाचं आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, राणंद.